बीते लम्हों का साया सा, जैसे कोई खामोशियां दिल की गहराइयों में दबा सा कोई राज है. अंधेरे कमरे में मैं अपनी परछाई से बातें कह रहा, वक्त गया है पर जख्म आज भी ताजे हैं. मन की तेज धड़कन और ये आंसू संग बहते, सपने टूटे रात भर, सुबह का साथ न देते.
मित्रांनो, अशा प्रकारे आपण जोगे पठाराच्या खालती या बाजूला आलो होतो आणि
फिजा में घुली उदासी, जैसे बारिश बिना बदली हर
सुप्रभात मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आणखी एका लॉगमध्ये आणि तुमचा मित्र मी दीपक. तर मित्रांनो, आज आपण जाणार आहोत जोगे पठार येथे. आदर मित्रांनो, आपण जोगे पठार येथे जाणार आहोत आणि पतंग उडवण्याचा आनंद घेणार आहोत व आपण पाय पाय चालणार आहोत. तर चला मित्रांनो, आपण या व्हिडिओचा आनंद घेऊ. तर मित्रांनो, आपण उभे आहोत साकुर मांडवा ह्या रोडच्या ठिकाणी हॉटेल ओमकारपाशी. तर चला मित्रांनो, आपण लॉगची सुरुवात करू आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, ह्या पठारावर जाण्यासाठी आपण हॉटेल ओमकारपासून टर्न मारून आपण ह्या रोडनी जाऊ. तर हा रोड बनाच्या किटीवरून देसवडेकडे जातो व बिरोबाच्या मंदिरापासून डाव्या हाताला वर वळून आपण ह्या जोगे पठारावर जाणार आहोत. तर मित्रांनो, आपण पाहू शकतात जोगे पठाराचे खूप सुंदर दृश्य आणि समोर मांडवा रोड. तर चला मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू करू. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले आणखी एका लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत पठारावरती पतंग उडवण्यासाठी व इतर गोष्टी पाहण्यासाठी. तर मित्रांनो, आपण पाहू शकतात खूप सुंदर दृश्य आणि आपण पतंग उडवत आहोत. तर चला मित्रांनो, पतंग उडवण्याचा आनंद घेऊ. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून आपले नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत येतील. तर मित्रांनो, आपण पाहू शकता साकुर परिसर आणि साकुर गाव.
माझी मागली, माझी बायली.
तर पोरं पतंग उडवीत आहेत आणि आपण या ठिकाणावरून आपण पाहू शकतो साकुर गाव आणि परिसर. तर मित्रांनो साकुर गावच्या आसपास असलेली खूप सुंदर अशी शेती आणि खूप सुंदर वाड्या वस्त्या दिसतात. तर मित्रांनो बिरेवाडी, हिरेवाडी, दरेवाडी, रणखमवाडी अशा खूप वाड्यां मिळून साकुर हे गाव बनते व आसपास असणारे खूप सुंदर असे दृश्य आणि आपण पाहू शकतात पठारावरील दृश्य. हा, ते आपलं पाय पतंग किती वर गेलंय. लय वर गेलं का पतंग? लय वर गेलं. हा, आपलं पतंग पाय बर का. चल उडव वर अजून अजून अजून. हा, चला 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 चला. पण पाहू दे पतंग किती वर गेलाय. हा ना, ते वारा मोकर आलाय. तर मित्रांनो आपण पाहू शकता आज आपण पतंग उडवायला आलो आहोत आणि आपण पाहू शकता खूप उंच असा पतंग गेलेला आहे. मित्रांनो आपण आता पठाराच्या कडाकडाने चाललो आहोत आणि पठाराच्या कडाने खूप सुंदर असे दृश्य दिसत आहेत आणि समोर बाभळीचे झाड व समोर असलेले बैल किंवा गाय आहे.
चल पुढं.
तर चला मित्रांनो आपण कन्हाळाने अजून पुढे जाऊ. चल बरं पुढं.
पत्ता चाल.
हा चला. तर आता आम्ही चाललो आहोत पुढे आणि आमचं बाळ पुढे चालले आहेत. तर मित्रांनो आता आपण अजून पुढे जाऊ आणि आपण पाहू शकतात खूप सुंदर असे दृश्य पठारावरून. तर हे सायंकाळचे दृश्य खूप सुंदर दिसत आहेत आणि आपण पाहू शकतात खूप सुंदर असे गावाकडील दृश्य. आणि आपण ह्या साईडला आपण पाहू शकतात पठाराखालील खूप सुंदर असे दृश्य. तर मित्रांनो आपण पाहू शकता साकुर गाव आणि आपण पाहू शकतात दुरून पतंग उडवत आहोत आणि आपण पाहू शकतात पठारावरील खूप सुंदर अशी वस्ती. तर मित्रांनो आपण पाहू शकतात खूप सुंदर वस्ती आणि या वस्तीत आपले आदिवासी बंधू राहतात आणि ह्या ठिकाणी गायी बांधलेली आहेत. तर चला मित्रांनो आपण आता पुढे जाऊ आणि कन्हाळाने आपण पुढे जाऊ, मांडवे गावचे दृश्य दाखवू. तर मित्रांनो आता आपण चाललो आहोत कन्हाळानी आणि समोर आपण पाहू शकतात खूप सुंदर असे फुलाचे झाडे. तर मित्रांनो ह्या झाडांचा उपयोग जे फुलं येतात ते फुलं उंदरं भुलवण्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. तर चला मित्रांनो आपण व्हिडिओ कंटिन्यू करू. तर मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण पहा आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो आपण असेच पुढे जाऊ आणि निवांत गाव पाहू. गावाकडील व पठारावरील खूप सुंदर असे दृश्य. मित्रांनो आपण पाहू शकता खूप सुंदर असे दृश्य आणि थोड्या वेळाने सनसेट होणार आहे. तर आपण सनसेटचे सुद्धा चित्र टिपू. तर मित्रांनो आपण आता बरंच लांब आलो आहोत आणि आपण पाहू शकतात माझ्या पाठीमागे खूप सुंदर बाबळीचे झाड आणि त्या झाडाच्या ठिकाणावरून आपण चाललो आहोत आणि आपण पाहू शकता खूप सुंदर असे दृश्य. तर चला मित्रांनो आपण अजून पुढे जाऊ. तर मित्रांनो पठारावरील डोंगराच्या कन्हाळाने जाणारी खूप सुंदर अशी रस्ता आणि पोरं सुद्धा चालले आहेत. तर आपण पाहू शकतात खूप सुंदर दृश्य आणि या ठिकाणी आहे तुरीचे झाडं. तर तुरीच्या झाडांना तुरीच्या शेंगा लागलेले आहेत आणि आपण पाहू शकता खूप सुंदर अशा तुरीच्या शेंगा. तर आपण पाहू शकता काही कच्च्या तर काही वाळलेल्या शेंगा आहेत. तर चला मित्रांनो आपण पुढे जाऊ. चला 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 चला.
तर मित्रांनो, आपण पुढे गेल्यानंतर पुढे पठारावरती असलेले वावरातील हरभऱ्याची शेती. तर मित्रांनो, हरभऱ्याची शेतीचे असे महत्त्व आहे की या हरभऱ्याच्या झाडाला पाणी खूप कमी लागते. 2 किंवा 3च पाण्यात हरभऱ्याची शेती येते. त्याच्यामुळे दुष्काळाच्या काळात बरेचसे शेतकरी पाण्याची टंचाई असल्यामुळे गव्हाच्या जागी हरभऱ्याची शेती करतात व हरभरा हा हिवाळ्यातील एक मुख्य पीक आहे. तर मित्रांनो, वावराच्या कडाने असलेले खूप सुंदर असे वेलीचे झाडे आणि आपण चाललो आहोत पुढे. हे वालाच्या शेंगा आहेत आणि आपण पाहू शकता की वालाच्या शेंगा आलेल्या आहेत आणि आपण अजून पुढे चाललो आहोत. आता इथं जायचं बरं का, लय तिकडे पुढे नाही जायचं. हां, ते बाबळे कशाला बरं, चला या रस्त्याने चला. हा चला. हां, तर मित्रांनो, आपण वेगवेगळे लॉग बनवत आहोत. आता लॉग ठरवल्याप्रमाणे ॲक्टिंग करणे असे नाही, आपण चालता चालता किंवा कसाही लॉग बनवू शकतो, फक्त टिपलेले चित्र. तर चला मित्रांनो, आपण चालता चालता लॉग बनवत आहोत आणि लॉग बनवणे हे खूप सोपे काम असते. काही ॲक्टिंग न करता आपल्यासोबत चालणारे चित्र टिपणे त्यालाच लॉग म्हणतात. तर मित्रांनो, आपणही प्रवासाचे व्हिडिओ व इतर सर्व व्हिडिओ बनवत आहोत. तर चला मित्रांनो, आपण चाललो आहोत आणि आपण पाहू शकता समोर खूप सुंदर असे दृश्य. तर आपण पाहू शकतात खूप सुंदर असे दृश्य आणि खाली आपण साकुर मांडवा टाकळी ढोकेश्वर रोड पाहत आहात आणि समोर रोडच्या कडेला चाललेले काम आणि आपण पाहू शकता JCB. Sakur Mandwa या रोडला झालेली गाड्यांची गर्दी आणि आपण पाहू शकतात खूप सुंदर साकुर मांडवा रोडवरील दृश्य. हा जायचंय. मित्रांनो, आपण या ठिकाणावरून पाहत आहात खूप सुंदर दृश्य आणि खाली असलेली एक छोटीशी वस्ती व ते ठिकाणी असलेले शेततळे व खूप सुंदर अशी शेती आणि खूप सुंदर असे परिसर. तर मित्रांनो, आपण पाहू शकतात की क्लायमेट थोडा चेंज झाला आहे आणि त्याच्यामुळे खूप धुका दिसत आहे. त्याच्यामुळे आजूबाजूचे डोंगर एवढे स्पष्ट दिसत नाही, पण खूप सुंदर असे दृश्य. तर.
तर मित्रांनो, आपण आता बांधा बांधाने चाललो आहोत आणि पठारावरची शेती संपली आहे आणि आपण पडीक रानाकडे चाललो आहोत आणि तरी समोर आपण पाहू शकता डाळिंबाची शेती. तर चला मित्रांनो, आपण आता पाय पाय चाललो आहोत आणि आपण पाहू शकतात रानवाटांनी आपण चाललो आहोत. तर मित्रांनो, हे दृश्य फक्त गावाकडेच आपल्याला पाहायला मिळतात आणि खूप सुंदर असे हे दृश्य आपण पाहू शकता. तर चला मित्रांनो, आपण डोंगराच्या त्या बाजूला जाऊ आणि समोर पाहू शकतात खूप सुंदर असे बाबळीचे झाड. कुठं? तर मित्रांनो, आपण पाहू शकतात की पठाराच्या खालतील्या बाजूने आपल्याला समोर मांडवे गाव व मांडवे परिसर दिसत आहे. तर या ठिकाणी आपल्याला मांडवे खुर्द दिसत आहे, जे पारनेर तालुक्यात आहे. व आपण इकडे पाहिले तर आपण ह्या साईडला पाहत आहोत ते मांडवे बुद्रुक आहे, जे संगमनेर तालुक्यात आहे. तर मित्रांनो, आपण पाहू शकतात खूप सुंदर असे दृश्य आणि इकडे आपण पाहू शकतात इकडे बिरेवाडी, त्याच्यानंतर दरेवाडी, रंखाम आणि इकडे आपण पाहू शकतो साकुर परिसर. तर मित्रांनो, हा तर आपण पाहू शकतात खूप सुंदर असे दृश्य. हा, हे कर ना, त्यांना सांग ना, मोबाईलमध्ये सांग बरं, आमचं व्हिडिओ पहा सांग ना. ऋतू सांग, आमचं व्हिडिओ पहा. हा. आपण आता पठाराच्या खालतील्या म्हणजे पूर्व दिशेच्या बाजूला आलो आहोत आणि ह्या दिशेला आपल्याला या ठिकाणी मांडवे परिसर दिसत आहे आणि इकडे बिरेवाडी साईड आणि इकडे साकुर गाव. तर मित्रांनो, आपण पाहू शकता खूप सुंदर असे दृश्य. आता आपण इकडे जायचंय, तिकडे नाही जायचं, इकडे तिकडून तिकडून यायचं का? हा मग चल. तर चला मित्रांनो, आपण आता दक्षिण पठाराच्या दक्षिण बाजूस जाऊ. तर त्यापर्यंत आपण व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न करू. तर चला मित्रांनो, आपण पाहू शकतात ह्या ठिकाणी डाळिंबाची शेती केली आहे. तर आपण पाहू शकतात. तर आपण आता कन्हाळा कन्हाळाने चाललो आहोत आणि आपण पाहू शकतात पठाराची पूर्व बाजू. तर मित्रांनो, आपण साकुर गावच्या जोगे पठार या ठिकाणी आहोत आणि आपण चाललो आहोत फिरण्यासाठी आणि आमच्या बाळाला फिरायची खूप आवड आहे व तो पुढं रस्ता दाखवत दाखवत चाललेला आहे. तर आम्ही चाललो आहोत त्यांच्या पाठीमागे. तर मित्रांनो, आपण पाहू शकतात आम्ही चाललो आहोत पाठीमागे. तर आपण आता पुढे गेल्यानंतर पाहू. तर मित्रांनो, आपण पाहू शकतात की आपण गाव आपण पायी वाटेच्या रस्त्याने चाललो आहोत. तर चला मित्रांनो, आपण पुढे भेटू. मित्रांनो, आपण डाळिंबीची कडाकडाने चाललो आहोत आणि ह्या डाळिंबीला पाण्याचे म्हणून ठिबक सिंचन केलेले आहे. तर ठिबकद्वारे ह्या झाडांना पाणी दिले जाते. तर झाडांना थोडाले फळंसुद्धा आहेत. तर मित्रांनो, हे फळं आपण पाहू शकता डाळिंबाचे फळं. तर मित्रांनो, हे झाडांना फळं धरले आहे की नाही ते आपल्याला नेमकं सांगता नाही येणार, पण झाडांना पाताळ पाताळ व फुलं आहे. तर आपण पाहू शकता खूप सुंदर दृश्य. हां, दाव बरं. चला मित्रांनो, आपण ह्या डाळिंबाच्या बागेपर्यंत आलो होतो आणि खालतील्या पठाराच्या खालतील्या बाजूने आलो होतो. तर चला मित्रांनो, आता आपण रिटर्न जाऊ. तर मित्रांनो, आपण पाहू शकतात खूप सुंदर अशी पठाराच्या खालतील बाजू आणि आपण पाहू शकतात खाली आपण पाहू शकता वा ऊस तोडेवाले मजूर राहतात व खाली आपण पाहू शकतात हवालदार वस्ती, आपण पाहू शकतात चौगुलवाडा हवालदार वस्ती व या ठिकाणी इकडे आपण पाहू शकतात जांभळोदारा आणि वाडीकर वस्ती. तर मित्रांनो, हे सर्व वस्ती मांडवे गावच्या हद्दीत येते व आपण पाहू शकतात खूप सुंदर असे दृश्य आणि समोर पाहू शकतात आपण साकुर मांडवा रोड. आ काय काढायला चालले? तर मित्रांनो, आपण समोर पाहू शकतात शासकीय आश्रमशाळा साकुर बिल्डिंग. तो या ठिकाणाहून खूप सुंदर असे दृश्य दिसत आहे.
Laughter now just echoes in my home. Promises we made, like fragile glass they break.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण जोगे पठाराचे खालतील्या बाजूला आलो होतो आणि आता आपण वरतील्या बाजूला चाललो आहोत. तर चला मित्रांनो, आपण त्या ठिकाणी जाऊ व त्या ठिकाणी जाता जाता आपण खूप सुंदर असे दृश्य पाहत आहात पठारावरचे. तर मित्रांनो, ह्या हिवाळ्याच्या दिवसात आपल्याला अशा मोकळ्या रानात हिंडायला खूप सुंदर वाटते व आपल्याला अशा शांत अशा जागा खूप आवडतात. आपण पाहू शकता जे खालून पठाराच्या खालच्या बाजूने असे वर पठारात लावलेले खूप सुंदर असे झाडी. तर मित्रांनो, आपण खाली पाहू शकतात गहू, कांदे, डाळिंब व इतर मल्चिंग केलेले पिकं आणि आपण पाहू शकतात खूप सुंदर अशी शेती आणि समोर आहेत पेट्रोल पंप. तर मित्रांनो, आपण पाहू शकता साकुर मांडवा रोड आणि समोर पाहू शकतात आपण साकुर गाव.
चला मित्रांनो, आपण आता वस्तीकडे जाऊ. तर मित्रांनो, आपण पाहू शकता सनसेटची खूप सुंदर असे दृश्य. तर चला मित्रांनो, आपण सनसेटचे दृश्य आपण त्या ठिकाणावरून टिपू. तर चला मित्रांनो, आपण चालता चालता आता बांधानी चाललो आहोत आणि पोरंसुद्धा खूप पुढं गेले आहेत. तर चला मित्रांनो, आता पटापट जाऊ आणि आपल्याला पाहायचे आहे सनसेट. आता सनसेट पाहायचे आहे, त्याच्यामुळे आपण पटापट जाऊ, नाही तर सनसेट होईल. तर मित्रांनो, आपण चाललो आहोत आणि शेजारीच आहे तुरीची शेती आणि आपण आता तुरीच्या शेतीपर्यंत आलो आहोत आणि आपण पाहू शकता खूप सुंदर असे दृश्य. तर चला मित्रांनो, आपण लॉग कंटिन्यू करू आणि पुढे जाऊ. तर चला मित्रांनो, आणि पोरं कुठे गेले आहे माहीत नाही. पोरं इकडं आहे का? अरे भाई, आम्ही तर घाबरलो. माझ्या माग हा तुम्ही आल्या ना? हा, आता आपण बाबळे तिथून चाललो बरं का. हा हा दिसतंय का? हा. बाबळे पैसे झाडा. आता लपाय नाही जागा. आता या आपण आता घरी आलो बरं का.
तर मित्रांनो, आपण पाहू शकतात खूप सुंदर सनसेट. आणि मित्रांनो, आपण आता पाहणार आहोत खूप सुंदर सनसेट आणि सनसेट होऊ राहिला आहे. तर मित्रांनो, खूप सुंदर व्ह्यू आपल्याला दिसत आहे सनसेटचा.
हा पाऊस थांबतो.
तर मित्रांनो, पठाराच्या पश्चिम दिशेस आपण पाहू शकतात जांबूत बुद्रुक, जांबूत खुर्द, हिवरगाव आणि शेंडवाडी परिसर आणि साकुर परिसर आपण पाहत आहात. आणि आपण पाहू शकतात समोर मुळा नदीचे दृश्य आणि जांबूत परिसर.
आता किती भारी दिसतंय सनसेट झालं. आणि इकडं पाय बरं का, तिकडं पाय बनाचे मंदिर आहे पाय. बनाचे मंदिर.
तर मित्रांनो, आपण पाहत आहात साकुरचे सायंकाळचे पठारावरून दिसणारे खूप सुंदर दृश्य.
तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून आपण आपले नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. तर मित्रांनो, आपण असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत आहोत. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओचा आपण शेवट ह्याच ठिकाणी करू आणि पुन्हा भेटू. तोपर्यंत राम राम.